नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, सकाळचे 6:45 वाजलेत. तर आज आपण सांगोला बाजारातील शेती कामाची बैल असतील, शर्यतीची खोंड असतील, अशांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल खोंड आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता शेती कामाचा बैल आहे. कसा आहे दाताला? हा कडदात आहे, दाताला कडदात आहे. जोड आहे काय? ही बी कडदातच आहे काय? बघू शकताय मोठ्या मापाची जोड आहे, दाताला कडदात आहे ती. हा एक आहे आणि हा एक आहे. काय सांगितलं जोडीचं? जोडीचं 1,40,000. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल
31. कुठलं गाव?
300.
चिंचोली. 1,30,000 फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
8007 95 77 27.
8007 95 77 27. जोड आहे, करंट आहे या बैला. कसा आहे दाताला? दात चार दात आहे काय?
चौसा.
बरोबर. कशात आहे? शेती कामात आहे काय?
शेती कामाचा.
शेती कामात आहे. चार दात आहे, बघू शकताय, शेती कामात आहे, मोठ्या मापात आहे. कुठलं गाव दादा?
हा,
गाव
गाव बहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. काय किंमत सांगितली याची?
किंमत 65,000.
65,000. 65,000 किंमत सांगितली, बघू शकताय. काय होईल फायनल?
बघ एक काय गिरायकाच्या बेतान.
गिरायकाच्या बेतानं कमी जास्त होईल. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
966522
966522 12 42.
12 42 42.
ठीक आहे. दात लावलाय?
नाही
नाही अजून.
लावत नाही, 1.5 वर्ष झालं.
आत्ता 1.5 वर्षाचा आहे, अजून 1 वर्ष दात लावत नाही. करंट आहे वासरात, बघू शकताय. शर्यतीला पळली.
काय शिकवलंय ह्याला अजून? झोपला बिपलाय?
गाडी.
गाडीला झोपलाय. बरोबर. बघू शकताय फिटनेस फाउंडेशन पण टाईट आहे. कुठलं गाव मामा?
म्हसवड.
म्हसवड, पिंपरी, राजगी पिंपरी.
म्हणजे पिंपरी. हा.
काय काय सांगितले?
हा, त्याचं सांगतो 21.
काय सांगितलं? 1,20,000. काय होईल फायनल? कुठल्या बैलाचा आहे?
हा, बैल आमच्या इथलाच आहे, तरंगे बैल.
कुठल्या बैलाचा? तरंगी.
तरंगे.
बरोबर. कुठल्या खाण्याचा बैल होता?
हा,
कुठल्या खाण्याचा होता बैल?
त्याने आणलेला होता असं जत्रेत, म्हणजे आता आम्ही तर कशाला विचारलं तेव्हा.
बरोबर. फायनल काय होईल म्हणला याचं? फायनल काय होईल?
मागा घेऊ तुम्ही आता, तसं आम्ही काय सांगितले नाही. हो.
काय होईल म्हणला फायनल?
एक दहा.
1.10 होईल.
हां.
मोबाईल नंबर सांगा की.
80 10 85
80 10 85 81 36.
81 36. हो.
दाताला कसा आहे? सायदाती. शेती कामाचा आहे काय?
हो, शेती.
शेती कामाचा आहे, सायदाती बघू शकताय.
चल.
ही पलीकडचा तुमचा आहे?
ते
तो रेसचा आहे काय?
हो रे.
तो रेसचा आहे, पळवलेला आहे. कुठल्या खांदी पळतोय? दोन्ही खांदी पळतोय, बघू शकताय. रेसचा बैल आहे. दाताला कसा आहे? चार दाती. चार दाती बैल आहे, दोन्ही खांदी पळतोय. गटपास वगैरे कुठं?
अरे गेटपास आता मालकाकडे झाला, आपण पण घेतलेला आहे.
तुम्ही पण घेतलेला आहे. बरोबर. काय सांगताय किंमत?
तिथं 50
50,000 का?
45 झाला तर त्यात.
45 झालं तर द्यायला. मोबाईल नंबर सांगा की.
98 50 44 94 07.
98 50 44 94 07. किती आहे वय? किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? हा, एक वर्षाचा आहे काय? बरोबर. एक वर्षाचा खोंड आहे, बघू शकताय. कोशात आहे. कुठल्या बैलाचा आहे काय? काय माहित नाही. काय सांगितली किंमत याची? 30,000 रुपये. कुठलं गाव? खानापूर. काय अपेक्षा आहे फायनल? 45 की 25. मोबाईल नंबर सांगा की.
87 67
87 67 900 371.
900 300.
काय पळवलेला?
पळवलेला आहे.
दाताला कसा आहे?
दोन जाते.
दोन दाती. कुठल्या खांदी पळते?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी. बघू शकताय, दोन्ही खांदी पळतोय, दोन दाती. गटपास झालाय कुठं? गटपास कुठं?
गटपास
पैसे स्टेशन
पळशीला
कोरेगाव
कोरेगाव. बरं, कुठलं गाव तुमचं?
कोरेगाव कुमटे कोरेगाव.
कोरेगाव कुमटे. काय सांगितली किंमत याची?
65,000 रुपये.
65,000. काय अपेक्षा आहे?
55,000 रुपये विकायचा.
55 पर्यंत द्यायचा. मोबाईल नंबर सांगा की.
9975876362
9975 87 63 62.
87 63 62.
ठीक आहे, बघू शकता दोन्ही खांदी पळवलेला आहे, गटपास पण झालेला आहे म्हणतात मालक. शर्यतीचा आहे. कसा आहे भाया दाताला खोंड? ही
ही जुळा आहे आता.
आता जुळला आहे. आणि ही जोड आहे का?
ही जाते.
ही साईज आहे ती जोड आहे, बघू शकताय. ही एक आहे, ही एक आहे. कुठलं गाव?
मंगेवाडी.
मंगेवाडी. शेती कामाची येते बघू शकताय जोड. काय सांगितलं जोडीचं?
जोडी 60,000.
जोडी 60,000. ही जोड आहे 60,000 रुपये जोडीचं. कसं होईल फायनल?
दे 50 रुपये.
50 पर्यंत. कुठलं गाव?
मंगेवाडी, यलमार मंगेवाडी.
मंगेवाडी. मोबाईल नंबर सांगा की.
9673 4285
9673 4285 04.
04.
कसे आहे जोड दाताला? दाताला आदत आहे दोन्ही पण. शिकवलेली आहे ती का? शिकवलेली जोड आहे, बघू शकता शेती कामाची. कुठलं गाव? कुर्डवाडी. काय सांगितली जोडी किंमत?
त्यांचं 1.10 1.10
1,10,000 रुपये. काय अपेक्षा आहे?
90 सोडायचं
90. मोबाईल नंबर सांगा की.
सांगता येणार.
नंबर पाठ नाही बरं, ठीक आहे. शर्यतीच आहे का ही? शर्यतीच आहे. चाललीत घेऊन, बहुतेक विक्री झालेली दिसते.
दीड बोलावं.
गाय किती वेळ येताचे दादा गाय?
दुसऱ्या येताची काय
दुसऱ्या येताचे. दाताला कसे?
साईज येते.
साय जाती. किती दिवस टाइम आहे हिला?
20 दिवस.
20 दिवस. 20 दिवस टाइम आहे, बघू शकताय.
अरे बाळा काही लय शांत आहे, लय शांत आहे. हा
दूध काढू तिथे खोंडाला पाजून किती काढत होता तुम्ही?
हो हो दूध हो हो 2.5 लिटर 2 2 2.5 2 2.5.
2.5-2.5 लिटर, 2-2.5, 2-2.5 लिटर दूध काढत होता. बरोबर. काय झालं तिला पहिल्या येताला?
हा दुसऱ्या येताची फोड होता.
दुसऱ्या येताचे आहे ना? पहिल्या येताला काय झालं होतं? खोंड झालं होता. आता कुठल्या बैलावर काय बाय?
आता आपल्या तर घरचा होता शेजारचा.
शेजारच्याच. बरं, काय सांगितली किंमत?
40,000 रुपये सांगितले.
40. कमी जास्त होईल.
30चा व्यवहार झाला आहे दिली.
दिली आहे 30ला. 30,000ला विक्री झाली आहे गाय.
तर अशा प्रकारे आपण बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैलांच्या खोंडांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.